नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला फ्रिलच्या बाहीची डिझाईन पाहायची आहे, कारण आपल्याला म्हणजे ज्या मैत्रिणी नवीन शिकलेल्या असतात त्यांना परफेक्ट फ्रिल कशी लावायची आहे हे व्यवस्थित अशी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर इथे पाहू शकतात, ही जी आहे ती मी बाही कटिंग करून घेतलेली आहे. तर हा ब्लाऊज जो आहे तो चौतीस साईजचा आहे, त्याची मी बाहीची कटिंग करून घेतलेली आहे. आता आपल्याला फ्रिलसाठी काय लागणार आहे पाहू शकता, इथे हा कपडा घेतलेला आहे, तो विदाऊट कपडा आहे, कारण याचा जो काट आहे याच्यामध्ये आपल्याला विदाऊट असा हा कपडा साडीचा घेतलेला आहे मी. तर साडीचा कपडा असेल तर साडीचा घ्यायचा आहे, किंवा तुमचा हा काट आहे असा प्लेन जरी असेल तरी पण घेऊ शकतात. तर या पद्धतीने मी हा साडीचा कपडा घेतलेला आहे. तर ह्याची रुंदी किती घेतलेली आहे पाहू शकतात, याची रुंदी जी आहे ती मी अडीच घेतलेली आहे आणि लांबी जी आहे ती तर याची लांबी घेतलेली आहे हे पहा एकोणीस इंच अशी लांबी घेतलेली आहे. तर हा डबल आहे पाहू शकतात, हा डबल कपडा घेतलेला आहे, जेणेकरून आपल्याला एकोणीस वीस लांबी जर घेतली तर फ्रिल जे आहेत छोट्या छोट्या चुना जे असतात ती व्यवस्थित अशा खूप साऱ्या चुना पडत असतात. तर अशा प्रकारे तुम्ही शक्यतो वीस लांबी घ्यायची आहे, रुंदीला जो आहे तो आपला अडीच इंचाचा कपडा घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आपल्याला हा कपडा जो आहे तो असा डबल फोल्ड करायचा आहे आणि इथे आपल्याला अगोदर टीप मारून घ्यायची आहे. हे पहा अशा तयार झालेला आहे. आता आपल्याला इथे छोटे छोटे अशा चुना पाडून घ्यायच्या आहेत. तर चुना अर्धा इंचावर अशी फोल्ड करायची आहे आणि इथे आपल्याला टीप घ्यायची आहे. त्यानंतर अशी फोल्ड करायची आहे, हे पहा अशा प्रकारे फोल्ड करायचे आहे आणि इथे चून मारून घ्यायचे आहे. तसंच आपल्याला ह्या सर्व जे प्रकारचे आहेत ती सर्व हा जो पट्टी आहे याच्या आपल्याला अशा चुना पाडून घ्यायच्या आहेत. तर कंटिन्यू व्हिडिओ पाहत राहा.
हे पहा, अशा प्रकारे आपल्या फ्रिल झालेल्या आहेत. आता काय करायचं आहे, ही जी बाजू आहे, हा जो ब्लाऊज पीसचा बाही जी आहे ती काय करायची आहे आपल्याला सव्वाशे बाजूकडून ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला ही फ्रिल ठेवून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला वरच्या साईडने पाहू शकतात या साईडने आपल्याला व्यवस्थित असा अस्तर ठेवून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला फ्रिल जे आहे ती मधल्या साईडला तुमची फ्रिल राहत असते. शिलाई जी आहे ती फिनिशिंगमध्ये खूप छानमध्ये अशी फिनिशिंग होत असते. ते या पद्धतीने असं ठेवून घ्यायचं आहे आणि इथून आपण शिलाई मारून घेणार आहे. हे पहा, ओके, अशा प्रकारे आपण ही शिलाई मारून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, दाबटीपची शिलाई जी आहे ती मारून घ्यायची आहे अस्तरच्या साईडने. हे पाहू शकतात, अशा प्रकारे ही अस्तरच्या शिलाई आपण अस्तरच्या साईडने दाब शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपल्याला हा जो भाग आहे ती या पद्धतीने असा वरच्या साईडने पलटवून घ्यायचा आहे आणि आहे अशी आपल्याला बाहीची इथे टीप मारून घ्यायची आहे आणि साईडचा जो भाग आहे तोही जॉईंट करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे आता हे झालेलं आहे. आता हे एक्स्ट्राचे जे कपडे आहेत ती कट करून टाकायचे आहेत.
तर या पद्धतीने आपण हे कट केलेले आहेत, पाहू शकता. अशा प्रकारे आपली ब्लाऊजच्या बाहीची फ्रिल तयार झालेली आहे. तुम्हाला फ्रिल करण्याची पद्धत आवडली असली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही नवीन मैत्रिणी असतील सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला मैत्रिणी, भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.